मंडळी नमस्कार. मंडळी, इतर पक्षातून आयात केलेल्या लोकांना पायघड्या आणि पक्षामध्ये वर्षानुवर्ष काम करत असणाऱ्या निष्ठावंतांना सतरंजा उचलण्याचं काम पुन्हा एकदा या महानगरपालिका निवडणुकीच्या निमित्तानं पक्षानं दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. अर्थात यामुळे जी काय प्रचंड नाराजी झालेली आहे, आरडाओरडा झालेला आहे, गोंधळ झालेला आहे, पेट्रोल अंगावरती ओतून जाळून घेण्याचा प्रकार झालेला आहे. आपण जनतेची सेवा करण्यासाठी किती लायक आहोत हे दाखवण्यासाठी कार्यकर्त्यांनी, मग ते निष्ठावंत असू दे किंवा आयात असू दे, यांनी जो काय आटापिटा केला आहे ना, त्याला यावेळेला आपल्याला तोड नाही असं पाहायला मिळतं आहे. हा गजबचा मामला आपल्याला पाहायला मिळालेला आहे. सर्वच पक्षांमध्ये ही परिस्थिती आहे, मात्र सत्ताधारी असणाऱ्या भाजपामध्ये आणि त्याच्याबरोबर असलेल्या शिंदेसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी याच्यामध्ये आयात उमेदवारांना, आयात लोकांना जास्त उमेदवारी देण्यात आलेली आहे, कारण ते सत्तेमध्ये आहेत. सत्तेमध्ये त्यांचे राज्यामध्ये साधारणपणे 235च्या आसपास त्यांचे आमदार निवडून आलेले आहेत. म्हणजे परिस्थिती अशी आहे की जे सत्तेत आहेत त्यांच्याकडे पुन्हा एकदा आपल्याला सेवा करण्याचा मौका मिळावा यासाठी उमेदवारांनी धाव घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. भाजपाने सर्वाधिक आयात उमेदवारांना संधी दिलेली आहे, कारण भाजपा अर्थातच मोठा पक्ष आहे. हे जर आपण थोडीशी आकडेवारी जर पाहिली तर आपल्याला लक्षात अशी येईल की साधारणपणे 337 उमेदवार जे आहेत ते भाजपाने आयात केलेले आहेत. म्हणजे ज्यांना पक्षाने तिकीट दिलं ते 337 लोकांना भाजपाने बाहेरून पक्षातून घेऊन त्यांना उमेदवारी दिलेली आहे. ही जर थोडीशी आकडेवारी याची फोड आपण जर पाहिली तर लक्षात असं येईल की नांदेडमध्ये सगळ्यात जास्त 45, सोलापूर आणि जालन्यामध्ये प्रत्येकी 30, नवी मुंबईमध्ये 28, नाशिकमध्ये 25 आणि मुंबईमध्ये इतर ठिकाणी पण आहेत, पण मुंबईमध्ये 15 जणांना आयत्या वेळेला आयात करून त्यांना पक्षानं तिकीट दिलेली आहे. याचाच अर्थ इतक्या लोकांना, म्हणजे इतक्या पक्षाच्या निष्ठावंत लोकांना बाजूला सारण्यात आलेलं आहे आणि म्हणून त्यांच्याकडून जो आरडाओरडा सुरू आहे किंवा जो काय गोंधळ सुरू आहे तो सुद्धा सुरू आहे. नागपूरमध्ये देखील, म्हणजे नागपूर तर भाजपाचा गड आहे, तिथे देखील 3 लोकांना आयात करून उमेदवारी देण्यात आलेली आहे. तिथल्या महापौरांच्या पतीनी बंडखोरी केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे आणि त्यामुळे आज निवडणूक अर्ज माघार घेण्याचा शेवटचा दिवस आहे. निष्ठावंतांनी बंडखोरी केलेली आहे, अपक्ष अर्ज भरलेले आहेत, काही ठिकाणी इतर आयात केलेल्या लोकांनी देखील अपक्ष अर्ज भरलेले आहेत. आता ह्यांचे अर्ज मागे घेताना नेत्यांच्या नाकी नऊ यायला लागलेले आहेत. रात्र रात्र जागून त्यांना त्यांची मनधरणी करावी लागते आहे, त्यांना विनवण्या कराव्या लागत आहेत, मात्र अर्ज मागे घेताना दिसत नाही आहेत. आणि आज नेमकं काय होणार आहे याच्यावरून जे चित्र आहे ते स्पष्ट होईल. निवडणूक अर्ज माघारी घेण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. पाहूया, साधारणपणे 3000हून अधिक जे उमेदवार निवडणुकीच्या मैदानामध्ये आहेत त्यापैकी 33,000हून अधिक जे उमेदवार निवडणुकीच्या मैदानात आहेत त्यापैकी नेमके किती माघार घेतात आणि पक्षाला किती डोकेदुखी तयार ठेवतात हे देखील आत्ताच्या घडीला आपल्याला पाहावं लागेल. मंडळी नमस्कार.